नमस्कार, मी प्रणाली आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर <clears throat> आता सगळं आवरलं आहे, आंघोळ वगैरे झाली आणि स कोणाच्या आंघोळी बाकी आहे, कोणाच्या झाल्या आहे आणि नाश्त्याची तयारी केली मी. तर इथंच साबुदाणा वडे करणार आहे आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक. चला तर मग तुम्हाला दाखवते आजचा दिवस आणि आज काय काय करणार आहे.
बीजेपी आणि शिवसेना, बीजेपीची आणि शिवसेनेची युती होती, म्हणजे शिंदेची, आणि त्याचा उमेदवार दोन त्यांनी दोन वेळा प्रचार केला, बरोबर आहे. आणि हा उद्धव ठाकरे गेला, उद्धव ठाकरे वेगळा असल्यामुळं की बाबा, आणि हा देशमुख पडले समजा भाऊ.
तर वडे अगदी खूप मस्त झाले होते, असे तेलकट नाही काही नाही, तर असे क्रिस्पी छान झाले होते आणि सगळ्यांनी मस्त पोटभर नाश्ता केला. आणि आत्ता वाजत आले पावणे दोन. तर मी काय केलं होतं तेव्हा जेव्हा साबुदाणा वडे क करायचं ना तेव्हाच वरण भात लावून दिला होता. म्हटलं मुलांसाठी वरण भात होऊन जाईल. तर मग अशा प्रकारे वरण भात तयार आहे. वरण आणि वरण आणि भात. तर आता जास्त काही कोणाला भूक नाही, कारण सगळ्यांनी ना पोट भरून साबुदाण्याचे वडे खाल्ले. तर त्याच्यामुळं आणि नंतर सासूबाई पण आल्या होत्या, तर ते आणि त्यांचा पण नाश्ता वगैरे केला त्यांनी थोडासा, कारण त्यांना जायचं होतं लगेच संभाजीनगरला, त्याच्यामुळं त्या पण आल्या होत्या. त्यांचा पण नाश्ता चहा वगैरे झाला आणि मग आम्ही सर्वांनी पण नाश्ता करून घेतला. आणि त्याच्यानंतर खूप पसारा पांगला होता, त्याच्यात अश्वत्थ अगस्त्य पण मला खूप त्रास देत होते नेहमीसारखं. त्याच्यामुळं मग दोघी ताईंनी पण मला थोडीशी मदत करू लागली. त्यांनी पण थोडेसे दोघींनी मिळून एवढे भांडे असले, खूप भांडे पडले होते. नाश्ता स्वयंपाक सकाळपासून चहा वगैरे. नंतर दोघींनी पण त्यांना वाटलं मुलं खूप त्रास देत आहे, मी त्यांना नको म्हणलं, पण त्यांनी थोडीशी मला हेल्प करू लागली. आता एक ताई इथंच राहतात, तर त्यांच्या घरी त्या दोघी गेल्या आहे, आता येतीलच थोड्या वेळात. पण बोलल्या की आता काही जास्त भूक नाही वहिनी, त्याच्यामुळे आता काही जास्त स्वयंपाकाच्या नादात पडू नका, वरण भात आहे, भूक लागली तर आपण तो वरण भात खाऊ. फोडणीचं वरण केलेलं आहे आणि भात पण केलेला आहे. तर आता परत आम्हाला जायचं आहे कुठंतरी, त्याच्यामुळं आता त्या येईपर्यंत मला माझी तयारी करून ठेवायची आहे. अगस्त्य झोपली, आशू थोडा बाहेर गेला आहे. तर तर मग आता छान आवरते मस्तपैकी पटकन आणि आता जायचं आहे आम्हाला कुठंतरी, मग सांगते तुम्हाला आम्हाला कुठं जायचं आहे तर. आणि हो, कालचा ना व्हिडिओचा एंड करायचाच राहून गेला, काल खूप गडबड झाली होती. असं कोणी पाहुणे आले का म्हणजे खूप गडबड होऊन जाते, त्याच्यामुळं काही काही शूट माझं राहून जातं. एकतर परवापासून, परवा किंवा त्याच्या आधीपासून दोन दिवसापासून काय झालं आहे काय माहिती, तर डोळ्यामध्ये पूर्ण असं रेड रेड झालं होतं, पूर्ण रा रेड असं पॅच आला होता इथं. थोडंसं तो लाईट लाईट होतोय आता, दिसत आता दिसतोय का नाही काय माहिती, पण खूप असं ते वेगळं दिसत होतं की काय झालं, काही लागलं वगैरे असं वाटत होतं, पण तसं काही मला जाणवलं नाही की काही लागलं वगैरे म्हणून असं. तर तर रेडी झाले मी छानपैकी मस्तपैकी आवरलं आहे आता. आता त्यांची वाट बघते ताईन ते येण्याची. आणि अश्वथचे पप्पा पण ड्युटीला गेले, तर ते आल्यावर मग आम्ही निघणार आहे. तोपर्यंत मी आता आवरलं आहे माझं आणि आता त्यांची वाट बघते आणि आता थोडा वेळ बसते. फुल लुक नंतर दाखवते मी.
जाऊ दे, घे एक. हे काय हे?
अगं तिचं तोंड कसं.
तर व्हिडिओ घेण्यामध्ये मा कोमलताईंनी माझी हेल्प केली. तर अशा प्रकारे आम्ही सगळे निघालो. अगस्त्य तर नेहमी माझ्याजवळच असती, ती जातच नाही कुणाकडं.
पप्पा.
आणि चाललो होतो आम्ही मस्त एन्जॉय करत. तर अशा प्रकारे आम्ही आमची रोड ट्रिप एन्जॉय करत होतो. मस्त छान हा थोडंसं आभाळ आलेलं होतं, त्यामुळं असं छान वाटत होतं वातावरण पण. आणि आम्ही समृद्धीवरून चाललो होतो. आणि आम्ही कुठे जाणार आहे आता ते तुम्ही तुम्हाला मी पुढे गेल्यावरच सांगतेच. पण असं छान वाटतं सगळ्यांसोबत एकटं फिरण्यापेक्षा सगळे सोबत असले ना तर छान एन्जॉय करता येतं. त्याच्यानंतर गप्पा, कॉमेडी गप्पा, तर असं आमचं चालू होतं. अश्वथ अगस्त्या पण शांत बसले होते, नेमकं ते त्यांना झोपेतून उठूनच घेतलं होतं तसंच, कारण ते झोपलेले होते. तर मी तुम्हाला दाखवलं कालच्या व्हिडिओमध्ये की आमच्याकडं कोण आलं होतं. तर कोमलताई आणि माधुरीताई. कोमलताई नाशिकला राहतात आणि माधुरीताई इथंच जालन्याला राहतात. तर माधुरीताईचं नेहमी येणं जाणं असतं आणि दोघींचे स्वभाव पण खूप छान आहे, समजून घेतात आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगतात मला. तर आम्ही पोहोचलो होतो वेरूळ येथे. तर आम्ही वेरूळच्या लेण्या बघायला आलो होतो. आम्ही खूप उशिरा निघालो होतो, असा अंदाज नाही आला की जाता जाता एवढा उशीर होईल. आणि तिथे इतकी गर्दी होती तीन दिवस सुट्ट्या असल्यामुळं की ट्रॅफिक आणि सर्व याच्या आता सगळं गेट बंद झालं होतं आणि मंदिरात पण खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. बाकी काही हो ना हो, आम्ही पेटपूजा मात्र चांगली पोटभर करून घेतली. खूप पाणीपुरी खाल्ली, रस पिला, त्याच्यानंतर पायनॅपल खाल्लं आणि बऱ्याच गोष्टी खाल्ल्या. मग त्यानंतर आम्ही निघालो खुलताबादला आणि तिथं जाता जाता जवळपास संध्याकाळ झाली होती आणि हे संध्याकाळचं मंदिराचं दृश्य इतकं सुंदर दिसत होतं, जसं हे फोटोमध्ये दिसतंय त्यापेक्षा पण सुंदर ते रिअलमध्ये दिसत होतं आणि खूप छान वाटत होतं. आणि मंदिर बराच वेळ चालू असतं, त्यामुळं चला म्हणलं खुलताबादचे मारु भद्रा मारुतीचे तरी आपल्याला दर्शन होईल. मग असं आम्ही भद्रा मारुतीला आलो. तर इथंसुद्धा नेहमीपेक्षा आहे ना बरीच गर्दी होती आज. एवढे जास्त नंबर नव्हते पण जरा गर्दी बऱ्यापैकी होती. तर अशा प्रकारे हे रात्रीचं संध्याकाळचं दृश्य होतं इथलं. जवळपास सात वाजले असतील, साडेसहा सात. आणि हे खूप छान वाटत होतं इथं आल्याच्या नंतर. मग आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर इथले हे लाडू प्रसाद पण खूप छान मिळतात. हे असं इथलं गेट आहे.
आणि छान वाटतं इथं आल्याच्यानंतर. भद्रा मारुतीला बरेच लोक येतात दर्शनासाठी. इथं आधी आम्ही लाईन लावली होती, पण लेडीजची लाईन लेडीजला लाईन नव्हती किंवा लेडीज कमी असल्यामुळं लगेच दादा दादा हे बघा भद्रा मारुती. तर अशा प्रकारे इथं निद्रा अवस्थेत भद्रा मारुतीचे भद्रा मारुती आहे. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन घेतले छान. मंदिर आतूनही खूप छान आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे. त्यानंतर मंदिराच्या बाहेर येताच हे असं एक्झिस्ट मंदिर आहे, एक्झ मंदिराचं एक्झिस्ट आहे आणि त्याच्या बाजूलाच लगेच शनी महाराजाचं इथं एक मूर्ती आहे. तर तिथं लोक तेल वाहतात. स्त्रियांना तिकडे जाण्याला जाण्यास मनाई असती. नंतर आम्ही मंदिराच्या पाठीमागच्या साईडला थोडंसं मोकळं मैदान आहे, तिथं थोडंसं जाऊन बसलो होतो. तर तिथं अशी थोडी मोकळी जागा आहे, तिथं अश्वत्थ अगस्त्य मस्त छान खेळत होते त्यांचे त्यांचे आणि हरिपाठाचा छान आवाज येत होता. आणि इत असं मंदिराचं हे बॅक साईडचं दृश्य असं दिसत होतं आणि खूप छान वाटत होतं सगळं वातावरण. आणि लहान मुलं इकडे बॅट बॉल खेळत होते ह्या एरिया मोकळ्या परिसरात. त्यानंतर अगस्त्याचा डान्स चालू होता. त्यानंतर मग इकडं आम्ही थोडा वेळ घालवला, फोटो काढले, त्यानंतर बसलो थोडा वेळ इकडं आम्ही. बरेच लोक शनिवारी भद्रा मारुतीला येतात किंवा को बऱ्याच जण असं म्हणजे रेग्युलर येत राहतात भद्रा मारुतीला दर शनिवारी, कारण संभाजीनगरपासून जवळ आहे. आणि इथे बरेच जण नवस बोलतात आणि ते पूर्णसुद्धा होतात आणि किंवा कोणाच्या मनात काही इच्छा असेल तर त्यासुद्धा पूर्ण होतात. आम्हाला निघायलाच खूप उशीर झाला होता, त्यामुळं काय वेरूळ लेण्या बंद होऊन गेल्या होत्या. त्यानंतर घृष्णेश्वराच्या मंदिरात खूप जास्त गर्दी होती, मुलांना घेऊन एवढं उभं राहणं शक्य नव्हतं, त्यामुळं आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि खुलताबादला आलो. पण इथं मात्र आमचं दर्शन छान झालं. आणि इथं अशा लाकडी वस्तू खूप छान ठेवलेल्या होत्या. तिथं ही बास्केट खूप छान होती. नंतर सर्वच घेण्यासारख्या खूप छान छान वस्तू होत्या लाकडी. नंतर आम्ही काही फोटो काढले आणि घरी यायला निघालो. घरी येता येता खूप उशीर झाला होता, दहा वाजले होते. आणि नंतरचं मग व्हिडिओचं काही एंड करता आला नाही. तर असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला बाय.